ईव्हीएम घोटाळा झाला. मालक, या लोकांना कळतच नाही भारतीय जनता पक्ष काय करतो. अरे, भारतीय जनता पक्ष सामान्य माणसासाठी, सामान्य माणसाची सेवा करतो, लोकांच्या मध्ये जातो, जे लोकांना पाहिजे तो भारतीय जनता पक्ष देतो. लोकांमध्ये न जाता, जनतेमध्ये न जाता फक्त लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा. कधी ईव्हीएमचं सांगायचं, कधी भारतीय राज्यघटनेचं सांगायचं की घटनाच बदलणार आहे. फक्त नेरेटिव्ह सेट करायचा, लोकांच्या मध्ये शंका निर्माण करायची आणि मतं घ्यायचं काम केलं जातं. मी इथं आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. इथं या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी भारतीय जनता पक्षानं एक ना एक योजना पुन्हा प्रत्येक माणसासाठी, प्रत्येक जनतेसाठी लाभ मिळेल अशी एक योजना तयार केलेली आहे. आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मागच्या निवडणुकीमध्ये देवाभाऊनी शब्द दिला होता की आमचं सरकार द्या, आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजना 5 वर्षासाठी देऊ. मिळाली का लाडकी बहीण योजना? चालू आहे का तुमची? कुणा कुणाची चालू आहे? हातवर करा बघू. अजून लाजत्यात बहिणी आमच्या. अरे, देवा भाऊनी शब्द आपल्याला दिलाय की 5 वर्ष ही योजना जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. अनेक सावत्र भाऊ आले, त्या भावाने सांगितलं की आता ही योजना बंद होणार आहे, निवडणुकीसाठी आहे. पण निवडणूक झाली, आता 1 वर्ष झालं, आमच्या बहिणीला महिन्याला पैसे येतात. बहिणीला माहिती आहे, बहिणीला सक्का भाऊ सुद्धा, ताई खरं का नाही सांगा मला फक्त, सक्का भाऊ सुद्धा भावाला राखी बांधायला आपण जाता की नाही जाता? सख्या भावाला राखी बांधायला गेल्यावर सुद्धा राखी बांधल्यावर 100 रुपये तुमच्या ताटात टाकताना भाऊ बायकोकडे बघतो आणि बायकोनं मान हलवली तरच 100 रुपये खाली टाकतो. खरं आहे ना? बायकोची परवानगी आल्याशिवाय 100 रुपये देत नाही. आणि देवा भाऊ आपला असा भाऊ आहे की जो प्रत्येक महिन्याला आमच्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये देतो, 1500 रुपये देतो. तुम्हीच मला सांगा, कुणाला मत द्यायला पाहिजे? कुणाला द्यायला पाहिजे?
कमळाला.
हा?
कमळाला, कमळाला.
अरे बघा काय अवस्था. आमच्या भगिनींचा सन्मान, भगिनींना स्वाभिमानाने उभं करण्याचं काम तुमच्या देवाभाऊनं केलंय. अरे, 100 रुपये बाजाराला दिला, 100 रुपये तरी सुद्धा इकडचं कधी 100 रुपयाचा हिशोब घेत होते का नाही? 100 तुला काल दिले होते, परवा दिले होते, बाजाराला गेली किती शिल्लक राहिले, हिशोब मागत होते का नव्हते? आणि याच गाड्यांना आता विचारायला लागते, आहेत का तुझ्या अकाउंटला काय शिल्लक?
हा सन्मान माझ्या बहिणींना देवाभाऊनं आणि भारतीय जनता पक्षाने दिले, लक्षात ठेवा. म्हणून भारतीय जनता पक्षाचं कमळ दिसल्यावर दुसऱ्या कुठल्या चिन्हाला आमची बहीण मत देऊच शकत नाही, लक्षात घ्या. आणि गावागावातल्या बहिणींना फिरून सांगा, हे कमळ देवाभाऊचं आहे, आपल्या भावाचं आहे, जो भाव आपल्या अकाउंटला 1500 रुपये देतो. शेतकरी बांधवांच्यासाठी योजना असतील, सदाभाऊन या सगळ्या गोष्टीवर सदाभाऊ बोललेले आहेत. बाकी सगळ्या गोष्टीवर मी बोलताना आपल्याला एवढंच सांगेन, गावागावात गावातल्या सगळ्या माझ्या सहकार्यांना सांगेन, लोकांच्या पुढे जावा, लोकांच्या सोबत बोला, लोकांना सांगा की भारतीय जनता पक्ष हाच या शहराचा विकास करू शकतो, हाच सामान्य माणसाला सन्मानाने उभा करू शकतो, हाच त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. त्यामुळे बाकी सगळ्या कोणी काय बोलत असलं तर त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका. पाटील, काल अनेक लोकांच्या सभा झाल्या, इथं आल्यावर विकासावर बोलायचं माणसं विसरून जातात. कोण म्हणतं याच गावच्या बोरी याच गावच्या बाबळी. पाटील, बाबळ बी माहित आहे आणि बोर पण माहित आहे. तेव्हा असल्या धमक्या का इथं कुणी देऊ नये, माझी विनंती आहे. आम्ही काम करत असताना, लोकांची सेवा करत असताना आणि भारतीय जनता पक्ष जेव्हा भूमिका घेतो, जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या सगळ्या लोकांच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभा पण राहतो. त्यामुळे असं कोणी भ्रमात राहायचं काही कारण नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं संरक्षण करण्याची ताकद आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये. त्या बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी या शहरवासियांना एवढंच सांगणार आहे की आपण बिनधास्त भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावा. सगळ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती आहे, शहरामध्ये अनेक लोकांची सत्ता आली, अनेक लोकांनी शहरामध्ये काम केलं. एकदा भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये सत्ता द्या, बदललेलं मोहोळ शहर आपल्याला बघायला मिळेल, ही विनंती या निमित्तानं मी करणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या चिन्हासमोरचं कमळाचं बटन आपण दाबायचंय आणि जर हे बटन इकडं तिकडं गेलं, लक्षात ठेवा, तर शहराचं भविष्य 5 वर्षासाठी अंधारात गेलं. एक आमदार आपण कामसू आमदार थांबवला तर आपण बघताय आता जाहिरात द्यायला लागेल, आपण याला पाहिलं का मोहोळचा आमदार सापडतील का? आमदार राहिला बाजूला, दुसरा हिरो आमदार म्हणूनच फिरतोय आणि माझी लय ताकद म्हणून सांगतोय. पण एक लक्षात घ्या, अजित दादांना पण कसं समजलं मला माहिती नाही, पण एक कमळावरच एक कमळा एक घड्याळाचा उमेदवार या शहरामध्ये नाही, घड्याळाचा उमेदवार या शहरामध्ये नाही. ही परिस्थिती आपण बघताय. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या सगळ्या उमेदवारांच्या, कुठे गेले उमेदवार? काही इथे साठी आणि या शहराच्या विकासासाठी मी पुन्हा ताई जिंकल्यावर आपल्यासोबत येईल असा शब्द देतो. जय हिंद, जय भारत.
माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूम, प्रोप्रायटर श्री नंदकुमार गवळी, कुरुल रोड, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.